तर निसर्ग सौंदर्याचा उत्तम नमुना तुम्ही आत्ता पाहिला असेल आकाशात. तर गावाकडची पहिलीच सकाळ इतकी सुंदर आणि प्रसन्न झालेली आहे. तर फायनली काल आम्ही गावी आलेलो आहे आणि आज आपण निघालेलो आहे शॉपिंगला, तर लग्नाचा बस्ता खरेदी करण्यासाठी. तर लगीन घाई आहे घरात, तर अर्ध्याहून जास्ती तयारी झालेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं काम लग्नाचा बस्ता काढण्याचं. तर त्यासाठी आमची वाट बघत ही लोकं थांबलेली होती. तर आज तयारी करून आम्ही दुसऱ्याच दिवशी लगेच निघालेलो आहे बस्ता खरेदीसाठी. इंद्रनील. तर सर्वात पहिल्यांदा छोटा कुरवला जाऊन बसलेला आहे गाडीत. गाडी आलेली आहे आणि आम्ही सेटिंग अरेंजमेंट करत आहोत. ध्रुवही आलेला आहे आमच्यासोबत, त्याला खरं तर आणायचं नव्हतं. आणि आम्ही फायनली इस्लामपूरमध्ये बस्ता खरेदीसाठी पोहोचलेलो आहे. तर खूप छान व्हरायटीज इथे पाहायला मिळाल्या आम्हाला.
दाखवा तरी आधी. पॅटर्न आवडेल तसं आम्ही ठरवणार. आम्हाला दोन तीन प्रकारचे आत्या असं ते मागे सरकून बसा.
खरं तर या पोरांची म्हणजे नुसतीच लुडबुड होती आतमध्ये. यांच्याकडेच लक्ष द्यायला जरा वेळ जात होता. पण ठीक आहे, लगीन घाई म्हटलं की हे सगळं आलंच, नुसती लुडबुड आलीच, तर त्याशिवाय मजा नाही लग्न खरेदीची. तर हा पहिलाच इव्हेंट होता, खूप मजा आलेली होती, खूप साऱ्या व्हरायटीज पाहायला मिळाल्या. आणि आम्ही सकाळी जवळजवळ 12 वाजता निघालेलो होतो खरेदीसाठी, शॉपिंगसाठी. तर सगळी खरेदी आटोपून यायला आम्हाला संध्याकाळ झालेली होती. तर लगीनघाईचा हा एक मोठा इव्हेंट असतो आणि आम्ही इतके सगळेजण मिळून आम्ही खरेदीसाठी आलेलो आहे. तर खूप साऱ्या सुंदरशा व्हरायटीज, भरपूर साऱ्या व्हरायटीज, फंक्शनल असतील, आहेरासाठी असतील, घरी वापरण्यासाठी असतील, तर खूप साऱ्या व्हरायटीज इथे आम्हाला पाहायला मिळालेल्या होत्या. आणि खूप सारे म्हणजे व्हरायटीज आणि खूप रेंज, खूप कमी रेंजपासून हाय रेंजपर्यंत खूप साऱ्या व्हरायटीज छान छान बघायला मिळालेल्या होत्या. तर अशा प्रकारे आम्ही बस्ता खरेदी केलेली होती आणि यायला सगळं आटोपून यायला संध्याकाळ झाली अगदी. राहिलेली अर्धी खरेदी आम्ही कोल्हापूरमध्येही केली आणि येता येता इथे इस्लामपूर रोडला, तर म्हणजे पुणे बेंगलोर हायवेलाच हे MK dhaba म्हणून आहे, तर इथे आम्ही जेवणासाठी रात्रीच्या थांबलेलो होतो. खरं तर खूप वेटिंग होतं, रविवारचा दिवस असल्यामुळे आम्हाला खूप वेटिंग करावं लागलं आणि आतलं शूटिंग काही नाही करता आलं, कारण संध्याकाळपर्यंत पोरं कंगटून गेलेली होती.
हे पण ताट काय आलेलंच नाही, काय कांद्याचं घेऊन नुसतं काय.
कांदा पाहिजे.
नाही नाही, लिंबू पाहिजे त्याला, लिंबू लिंबू.
लिंबू कशाला?
नाही रे, आवडता पदार्थ आहे लिंबू मिरची.
चांगला असतं लिंबू.
हो, खातो तो.
दृष्ट लागत नाही.
हां.
तळलेली मिरची तरी खरं नकोय.
लिंबू लिंबू, हा लिंबू घ्या, हा लिंबू घ्या. हो गो, लिंबू घ्या. हा.
हे घे, तुला काय पाहिजे ते यातलं.
हा, घे.
आमच्या हातलं नको आहे तुला.
लिंबू. लिंबू. लिंबू लिंबू, हा.
टाकलेलं.
तर फायनली वेटिंग केल्यानंतर आमचं जेवण आलेलं होतं.
दाम दाम दाम.
तर जेवण खूप टेस्टी होतं. अख्खा मसूरसाठी स्पेशल आहे आहे हा MK dhaba. तुम्ही जर गेलात तिकडे तर नक्की ट्राय करा. तर इथे बघताय तुम्ही आणि यासोबत मटक्यामधलं दहीही तुम्हाला मिळेल थंडगार. तर खरंच खूप टेस्टी जेवण होतं आणि सोलकढीही ट्राय करा तुम्ही इथली. गेलात तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. तर आम्ही संध्याकाळपर्यंत रात्रीचे 10 वाजलेले होते आम्हाला सगळं आवरून यायला आणि ध्रुवला खूप भूक लागलेली होती आणि तो पटापट खातोय. रुसाफुगी तर नेहमीचीच आहे, पण याशिवाय मजा नाही. तर खूप धमाल केली आम्ही.